कार्लेखिंडीत एसटी बस कलंडली, चालकासह दहा प्रवासी जखमी. अलिबागवरून पनवेलकडे जाणारी एसटी बस कार्लेखिंड येथे कलंडली. या अपघातात चालकासह सुमारे दहा प्रवासी जखमी झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. ही घटना सोमवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान कार्लेखिंड येथे घडली. बसमधील प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. अलिबाग एसटी बस आगारातून सकाळी सात वाजण्याच्या सुमारास प्रवासी घेऊन एसटी बस मुंबईकडे रवाना झाली. कार्लेखिंड येथे आल्यावर चालकाचा गाडीवरील ताबा सुटला, त्यामुळे एसटी रस्त्याच्या बाजूला कलंडली. सुदैवाने मोठी हानी टळली. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच स्थानिकांनी धाव घेऊन प्रवाशांना बसमधून सुरक्षित काढण्याचा प्रयत्न केला. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.